नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते छोल्याची भाजी. तर छोले मी भिजायला घातले होते आणि चांगले असे शिजवून घेतलेले आहेत आणि ह्याचं पाणी पाण्यासकट मी छोले घेतलेले आहेत इथं. आता गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे दोन चमचे आणि आता ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेते. आणि आता बारीक चिरून घेतलेला कांदा, तर कांदा चांगला भाजून झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता हे पण चांगले परतून घेते. आता इथं टॅमॅटोची पेस्ट, तर टॅमॅटो पण चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यात घरचा कांदा लसूण मसाला मिक्स करून घेते आणि हा छोले मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे पण भाजून झालेलं आहे. आता हे छोले पाण्यासकट मी टाकून घेते. त्याच्यात मीठ, आता हे सगळं मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवरती शिजून देते. आता याच्यामध्ये कसुरी मेथी आणि हा थोडासा मसाला मी बाजूला ठेवला होता, ते मिक्स करून घेते. मगाशी मी थोडासा मसाला टाकला होता आणि थोडा मसाला मी बाजूला ठेवला होता. आणि ही कोथिंबीर. अशा प्रकारे आपली भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.